निवडणूक आपली लोकसभेची निवडणूक आहे. त्यांनी केलेली कामं आपल्याला सर्वांना होते. ग्रामपंचायत नारायणगावने केलेली कामं आपल्याला सर्वांना माहिती आहे की कुठल्या पद्धतीने काम या ठिकाणी ग्रामपंचायत करते, कुठल्या पद्धतीने या ठिकाणी विकास दिला आहे. आणि आजची निवडणूक आहे आपली लोकसभेची निवडणूक आहे. आदरणीय शिवाजीदादा आढळराव चौथ्यांदा या ठिकाणी चौकार मारणारे हे 100% खरं आहे, याची आपल्याला 100% जाणीव आहे. आणि खऱ्या अर्थाने ज्या विकासाचा जो चेहरा आपण पाहतोय, गेले 15 वर्ष ज्या माणसाने दादांच्या बाबतीत म्हटलं झालं तर सर्वसामान्य लोकांमधला हा माणूस, त्याला कुठला सेलिब्रिटी नाही, कुठला कलाकार नाही, कुठला काही नाही. म्हणजे ज्या माणसाने मला स्वतःच्या दादा बाबाचे अनुभव आहेत. माझ्या वास्तुशांतीचा कार्यक्रम होता, मला वाटतं टायमिंग गुरुवारचा दिवस होता, दादा गुरुवारी त्या ठिकाणी मोकळे नसतात, परंतु माझी वास्तुशांती म्हणून दादांनी त्या दिवशीचा खास वेळ काढून ठेवला. म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्ता जरी असला, सर्वसामान्य माणूस जरी असला तर त्याच्याकडे जायचं, त्याच्याकडे त्याच्या सुखदुःखात मिसळायचं, हे दादांच्या बाबतीतलं मला एक उदाहरण. माझ्या दुकानचं ओपनिंग, दादांची तारीख घेतली, ताई आपणच गेलो होतो, दादांनी सांगितलं मी ओपनिंगला येणार. मला वाटतं रांजणीमध्ये मोठ्या पुलाच्या कामाचं उद्घाटन होतं, पण त्या ठिकाणी दादांनी पाहिलं नाही पुलाचं उद्घाटन होईल, पण माझ्या काय कार्यकर्त्याचा एक महत्वाचा विषय आणि त्या ठिकाणी मला जायला पाहिजे.
माझ्या कार्यकर्त्याचा, माझ्या ताईचा.
हा, मग सांगण्याचं कारण एवढं की एक सर्वसामान्य लोकांमधला हा माणूस आज खऱ्या अर्थाने आपण वाचतोय, पाहतोय. आम्हाला मान्य आहे स्थानिक उमेदवार आहे या ठिकाणी दिलेला नारायणगावकर म्हणून आम्ही कदाचित त्याला शुभेच्छा दिल्या असतील, पण कुठल्याही पद्धतीचा शिवसैनिक म्हणून कुणीही पाठिंबा या ठिकाणी दिलेला नाही. शुभेच्छा म्हणून आम्ही त्याला दिल्या असतील, त्या दिलं पाहिजे, तेवढं मोठं मन केलं पाहिजे, परंतु नारायणगावकरांनी कुठल्या पद्धतीचा कुठल्या उमेदवाराला पाठिंबा दिला नाही. आम्ही कडवे शिवसैनिक आहेत आणि आम्ही शिवसेनेचंच काम करणार या ठिकाणी ठाम सांगतो. खऱ्या अर्थाने तुम्ही पाहताय आजचा हा जो विकास आहे नारायणगावचा, गेल्या ह्या 2-3 वर्षामध्ये आदरणीय संतोष नानांच्या माध्यमातून, आशाताईंच्या माध्यमातून, सरपंच भाऊ पाटील यांच्या माध्यमातून जो गावचा विकास या ठिकाणी चाललाय. खासदारांनी तुम्हाला पुढचं सांगण्याचा अभिमान वाटेल की खासदारांनी आपलं गाव नारायणगाव ग्रामपंचायतला खासदारांनी एक विशेष जो निधी असतो जवळजवळ 25 कोटी रुपये, काय बरोबर ना, 35 कोटी रुपयाचा निधी हा तयार दादा एक विशिष्ट ग्रामपंचायत म्हणून नारायणगावला येणार आहे. आणि नारायणगावसाठी लक्षात घ्या की कोण म्हणाल स्थानिक उमेदवार आहे काय, पण 35 कोटी रुपये जर माझ्या गावाला आले तर माझ्या गावचा कशाला आम्हाला विघ्नहरला पाण्याचा प्रॉब्लेम यायला पाहिजे. अशा त्यांनी संतोष नानांनी, भाऊ भाऊंनी, खासदारांनी जी योजना मंजूर करून आणली आणि आत्ताची आपल्याला मुख्य राष्ट्रीय पेयजल योजना, ती योजना एवढी मोठी आहे, जवळजवळ 25 कोटी रुपयाची योजना फक्त नारायणगाव ग्रामपंचायतसाठी, त्याच्यामध्ये संपूर्ण गावचे 6 वार त्याच्यामध्ये होणारे, ही सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं योजना मंजूर झाली. आशाताईंचं स्वप्न, भाऊ भाऊचं स्वप्न, संतोष नानाचं स्वप्न आणि खासदारांनी केलेला पाठपुरावा म्हणून आज 25 कोटीची योजना फक्त एका गावाला मंजूर होते. लक्षात घ्या, उद्या आपण आपला जर विचार काय ठीक आहे, आपला माणूस आहे, गावाला विचार करू, पण ह्या जर गोष्टी आम्हाला पाहिजे असेल तर आपल्याला पुन्हा खासदार शिवाजी दादाच लागेल, त्याशिवाय या गोष्टी होणार नाही. किंवा कोणी जागा देत नाहीयेत, कोणाचे पैसे या ठिकाणी मिळाले नाहीयेत, यासाठी खासदारांना जबाबदार धरून उपयोग होणार नाही. लक्षात घ्या, मला माहिती आहे त्रास आपल्या नारायणगावकरांना होतोय का, तर नारायणगावचं फक्त एक पुलाचं एक 20% काम बाकी, त्याच्यासाठी 21 कोटी रुपये दादांनी या ठिकाणी मंजूर केले. म्हणजे इतक्या वेगळ्या माणसाला, आणि याच्यापेक्षा पुढे जाऊन मी मगाशी जे सांगितलं की 35 कोटी रुपये आपल्या नारायणगावला आणायचे, लक्षात घ्या. आणि म्हणून शिवाजी दादाची गरज आहे आपल्याला. आपल्या गावचा मी म्हणतो आपण स्वार्थीपणा या ठिकाणी. आता रेल्वे होईल त्यावेळेला होईल, रेल्वे धावायची त्यावेळेला रेल्वे धावल, लक्षात घ्या. पण आज जर ते 35 कोटी रुपये माझ्या गावाला आले तर माझ्या एकाही महिला भगिनीला इतक्याही कडक दुष्काळामध्ये पाण्यासाठी तिला ह्या नळावर किंवा इथं बोरला हापसा करायची गरज लागणार नाही, तिच्या घरात पाणी जात आहे. त्यांनी किरकोळ विषय मांडला, तरी रस्त्याला लाईट नाही, तुम्ही दादांना निवडून द्या. मला एवढी खात्री आहे आशाताईंबद्दल की ताई तो रस्ता लखलाखाट करून टाकले. 35 कोटी रुपये थोडी थोडी रक्कम नाही आहे, फार मोठी रक्कम या ठिकाणी येणार आहेत. आज खऱ्या अर्थाने आपल्याकडं ताईंसारखं नेतृत्व आहे, आदरणीय संतोष नानांसारखं नेतृत्व आहे की नानांच्या माध्यमातून मी बघतो की लहान लहान गोष्टीत नानांचं लक्ष असतं आणि ही माणसं सेनेची आहेत, लक्षात घ्या. आणि विकास फक्त शिवसेनाच करू शकते. आजपर्यंतचा हा इतिहास आहे. गेल्या 25 वर्ष नारायणगावने हे अनुभवलंय आणि गेल्या 3 वर्षात नारायणगावने हे अनुभवलंय की कुठलाही पक्ष विकास करू नाही शकत, फक्त शिवसेना हीच विकास करू शकते. या ठिकाणी आमचं प्रतीक भाऊ काम करता येते, एक कडवा हिंदुत्ववादी संघटनेचं काम करणारा प्रतीक भाऊ, एक त्याला जाणवलं कुठेतरी, आणि आज प्रतीक भाऊ देखील या ठिकाणी भाजपाचं काम करतोय. आज या ठिकाणी शिवसेना भाजप युतीचं या ठिकाणी सर्व खरं तर उपस्थित आहात. मी सगळ्या महिला भगिनींना एवढीच विनंती करेन, तुमच्यात फार मोठी ताकद आहे. मी माझं एक थोडंसं उदाहरण सांगतो आणि एक खरं आहे मी जे मांडतो ते की छोट्या छोट्या गोष्टीमधून आपण प्रचार करू शकतो. दादांनी काय काय केले, अहो तुम्ही सर्वसामान्य घरात दादा जाताय, त्यांना कुठं काही वाटत नाही. दादा इतका खासदारांचा मला अनुभव आहे, ते असं पाहत नाही की मला बसायला खुर्चीच पाहिजे. एखाद्या सामान्य कार्यकर्त्याच्या घरी गेले का तो माणूस सारवलेल्या फरशीवरही बसतोय, त्या ठिकाणी जेवण करतो. आणि ह्या माणसांची आज आपल्याला गरज आहे. आपल्यातला उमेदवार जर गेला तरच त्या ठिकाणी ते कळू शकतं. आणि म्हणून दादा चौकार मारणार हे या ठिकाणी निश्चित आहे. आज ताईंनी या ठिकाणी बाहेर पडल्यात, त्यांनी काही कालपासून मी पाहतोय, ताई पहिल्यापासून त्यांनी फार घेतले, पण दादांना निवडून आणायचं हा ताईंनी बांधलेला चंग. आणि यातली निश्चित ताई तुमचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार आहोत. सरपंच तुम्ही या ठिकाणी आलात, मी काय फार आश्वासन देणार नाही, पण नारायणगावचा जर उमेदवार असला तर मी सांगतो की नारायणगावमध्ये दादांनाच लीड मिळणार हे या ठिकाणी मी नक्की तुम्हाला सांगतो. त्या ठिकाणी मला बोलायचं.